सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणजे एक प्रकारचा शाप आहे ही स्थिती बदलण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आठशे ब्याण्णव कोटीची योजना मंजूर केली आहे ही योजना पूर्ण करून शहराला दररोज पाणी दिल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही असे अभिवचन शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे यांनी सोमवारी दिले सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक तेरामध्ये भाजप उमेदवाराच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर भाजपचे राज्य रोहिणी तडवळकर यंत्रमाग उद्योजक भूपती कमटम पेटप्पा गड्डम अंबादास बोल्ली माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे राजमहेंद्र कमटम अशोक काळजे व्यंकटेश बिटला भाजपचे उमेदवार सुनीता कामाठी अंबिका चौगुले विजय चिप्पा सत्यनारायण गुर्रम निवडणूक प्रमुख विजयाताई वडेपल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती

मुख्यमंत्री साहेबांनी एक वर्षात या शहर मधल्या दिलेला आहे आणि मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात सुद्धा आपला कार्यकर्ता आपला प्रमुख आपला शेती केंद्र प्रमुख मागे तितकी निधी उपयोग

केली आहे सोलापूरच्या विमानतळावर विमान उड्या सेवा सुरू होणं शक्य परंतु रामाची गॅरंटी म्हणजे आहेत की येणाऱ्या काळात सोलापूर म्हणजे आय टी कंपनीच्या कामाला देखील प्रत्यक्षात सुरुवात होईल

वॉकिंग पास जो आहे त्याची व्यवस्था भारतीय पार्टीच्या वतीने करण्यात आली स्वर्गीय इंद्रराज बोलाळ क्रीडांगण सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीत झालेला काम आहे हा बोलण्यापेक्षा शेजारच्या भावना ऋषी मंडळाचं विकास काम सुद्धा धर्मवीर सुनील भाऊ कामाटी यांच्या नेतृत्वात आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे या भागातल्या नगरसेवकांनी प्रभावीपणे काम केलेलं आहे तुम्ही कालच्या निवडणुकीला आमदार म्हणून मला काम करण्याची संधी दिली मी वाचून आपलं एकही काम शिल्लक राहणार नाही एवढा विश्वास तुम्हाला आपल्या माध्यमातून देतो या प्रभागातील चारही उमेदवारांना तुम्हाला निवडून आणायचं आहे कैलास शशी कृष्ण आणि दुसरा नंतर असतील कैलास शशी धर्मवीर सुनील भाऊ कामट यांना मतरूपी आशीर्वाद घेऊन आपण त्यांना श्रद्धांजली अर्पण करायचं आहे कालच्या निवडणुकीला आपण गाफील राहिलो आपले चार पैकी तीन आले आणि एक दुसऱ्या पक्षाचा कलशवक आला आणि त्या त्यानंतर रोज नागरिकांना अडचणी यायच्या हा परिसर राजाने अमृत म्हणून मला पडले नाही परंतु तुम्ही नागरिकांना विनंती करेल की तुम्ही व्यक्ती बघून आणता तुम्ही कमळ बघून म्हणता पेटीच्या दूध पेटीचे उघडले जातील भारतीय जनता पार्टीचा धीड जिथे दाखवून दिसेल

सगळ्यात जास्त